राऊंड पण मारून आलो, शेण पण घेऊन आलो.
पिशवी पाठी टाकली. तुला कलिंगड खायचं आणू?
गुजरे जमाना.
आपलं टोमॅटोचं सार छान असं बघा रेडी झालेला. दोघं पण पळाले, समोरच्या रानात गेले.
जेवढं ऑर्गॅनिक होईल तेवढं ऑर्गॅनिक वापर.
ऑर्गॅनिकच. हां, तर वाघ्याला घेतले पहिला आंघोळ घालायला. शेरू मार ना तुला. दोघं जण चालतात बरं कसे, वाघ्या बना वाघ्या बना. आज एकदम बिंदास फिरतात.
हम्म.
त्यांना वास आला का ते थोडेसे घाबरतात, त्यांना बरोबर चावू लागते ना.
त्याला बरोबर माहिती पडते. वाघाची शेपटी रुबाबदार आहे ना आपला, तशी शेरूची पाहायला
हम्म. हम्म. शेरूची पण चांगली आहे, वाघ्याची गोल गोल आहे. गेली बघा, येतील ते परत.
ते इथे इथे एवढ्यातच जात नाही खाली.
तर सकाळी सकाळी आम्ही ना एक राऊंड मारायला बाहेर पडलोय.
हे बघ कसं बांधलंय बघ, हे बघ वेलीच्या ह्याच्याने बांधलंय बघ कसं.
थंडी आज खूप आहे, खूप थंडी आहे बाबा. थंडी दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे, कमी होत नाही आहे.
यावेळी थंडी अजून वाढणार.
ए चला चला, एक पाच दहा मिनटं जरा राऊंड मारून येतो परत. समोर बघा तिथे, तिकडे डॅम आहे आणि ते धुकं बघा कसं सफेद सफेद.
इकडून बघ, इकडून मस्तच वाटतंय.
हम्म. झालं. आम्ही बघा एक राऊंड पण मारून आलो, शेण पण घेऊन आलो, थोडीशी लाकडं पण आणली.
पिशवी पाठी टाकली.
ओलं असतं ना ते साईडला करून ठेवतो सुकण्यासाठी, आणि सुका आहे ते सगळं साईडला केलेलं आहे. अशा पद्धतीने शेणाचा साठा सध्या चाललेला आहे. आणि ते बघा ते दोन चंगू मंगू, त्यांचं आपली शोध मोहीम चालूच आहे त्यांची. चला रे घरात चला, बस झालं, दमला आता वाघ्या, पायाला लागलाय तरी पण.
हे बघ इथं, इथं बघितलंस का नाही?
काय
ते फक्त बारीक बारीक किडके दिसतात, राहिले पाहिजे
काय काय
आंब्याचे. दारूसारखा वास मारतोय मोहराला, दारूसारखा.
कसला खरोखर
हा मग
मोहर. हम्म.
फळं दिसतात हे बघ इकडनं, हा हे बघ, बारीक बारीक.
हा दिसतात फळं बारीक बारीक ना, बरं वाटतं ना बघताना.
हम्म त्यात ते किती फळं टिकून राहतात काय माहिती.
पहिल्यांदाच आहे ना मोहरा. मागे दाखवलं होता बघा तुम्हाला, बाकी सगळा काढून टाकला, फक्त हा एवढंच ठेवलाय ना.
हम्म यात एखादा आंबा धरला तरी भरपूर झाला. म्हणजे फळ कसं आहे ते बघायसाठी ठेवलं आपण.
हम्म.
तेवढं.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. म्हणजे बाहेरून आल्यानंतर, राऊंड मारून आल्यानंतर लगेच ना पाण्याची मोटर इथे चालू केलेली आहे आणि पाणी भरायला सुरुवात केलेली आहे. आणि ज्या दिवशी पाणी भरायचं असतं ना त्या दिवशी आमची भरपूर अशी धावपळ असते. म्हणजे नेहमी बघा तुम्हाला मी दाखवलेलं आहे की झाडांना पाणी वगैरे घालायचं असतं, त्यातलं घरातलं जे का पाणी जे असतं ना ते पण जास्त प्रमाणात स्टोअर करून ठेवावं लागतं, कारण रोजच्या रोज काय पाणी लावत नाही आम्ही. म्हणजे समजा ना आठवड्यातनं एकदा किंवा चुकून दोनदा असं पाणी लावलं जातं. आणि पटापट इथे बघा मी आता भरायला सुरुवात केलेली आहे. म्हणजे बाहेरचं कुणालचे बाबा आणि कुणाल दोघंजणं करत होते, म्हणजे झाडांना वगैरे पाणी घालायचं आणि दुसरी पण बघा काय काय कामं असतात ते. आणि मी मात्र इथे किचनमध्ये सगळं आवरत होती. प्यायचं वगैरे जे पाणी आहे, हंडे वगैरे, म्हणजे जितकी पण भांडी आहेत ना, जितकं भरून ठेवता येईल तितकं सगळं पाणी ना आम्ही जास्त प्रमाणात भरून ठेवतो. किती बाकी आहे अजून?
काय
झालं ना?
हे किळी बिळी मारायचीत ना अजून.
केळीनं टाकलाय पाणी, आता निघेल ना नंतरला.
थोडं जिकडे जिकडे जिथे पाणी नाही पोचत तिथे पाणी मारलं.
तिथे फक्त ते पालेभाजी वगैरे असं भरपूर टाक, मिरची मिरचीला.
पालेभाजीला भरपूर पाणी टाकलंय. मगाशी पाणी ज्वारीने पण मारलं आणि आता पण सोडलं.
हां, म्हणजे काय दोन दिवस नाही मारलं तरी टेन्शन नाही मग असं.
काल आता संध्याकाळी पण पाणी हा
दोन दिवस नाही पाणी मारलं तरी पण चिंता नाही मग.
पाणी नाही मारलं तर
पालेभाज्यांना रे
पालेभाजीला पाणी रोज पाहिजे.
रोज लागतं
मग भाज्या लावते म्हणून ते वेली पा भाज्या आणि पाणी रोज पाहिजे, त्यांना मळे भिजवायला लागतात तेव्हा ते होणार.
असं आहे काय? तर कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघा आपल्या बागेतला भाजीपाला आणि जी काही फळं वगैरे आलेली ती तुमच्याशी शेअर केली होती आणि तुम्हा सर्वांना म्हणजे आवडले खूप, म्हणजे खूप असं भरभरून सगळ्यांनी कौतुकसुद्धा केलेलं आहे आणि कमेंटसुद्धा भरपूर आलेले आहेत. तर म्हणजे बऱ्याच जणांनी सांगितलं की अशा पद्धतीने वाफे वगैरे करून लावायचे वगैरे. तर आमचं कसं चालू असतं, पण काय सांगू तुम्हाला, आमच्याकडे ना पाण्याची जरा अडचण आहे, त्याच्यामुळे जितकं पाणी आहे ना तितक्या कमी पा पाण्यामध्येच आम्हाला सगळं मॅनेज करावं लागतं आणि करतो. कारण आपली झाडं पण बघा भरपूर लावलेली आहेत, म्हणजे जवळजवळ पन्नासच्या वरती आपल्या ह्या बागेमध्ये झाडं आहेत आणि मग त्यांनासुद्धा पाणी वगैरे घालायचं असतं. त्याच्यामुळे पाण्याचं की नाही सगळं आम्हाला म्हणजे व्यवस्थितरित्या मॅनेज करावं लागतं आणि त्या पद्धतीनेच सगळं आम्ही थोडं थोडं असं गरजेपुरतं असं केलेलं आहे. तर अजून काही महिने फक्त आपल्याला जरा पाण्याची अडचण होईल, म्हणजे ही जी आपली झाडं आहेत ना लावलेली ती एकदा मोठी झाली की नंतरला की नाही सगळं व्यवस्थित होऊन जाईल. कारण झाडं लावायची म्हटलं का पाणी पहिला पाहिजे तरच झाडं लावून उपयोग असतो, नाहीतर मग आता ही जी लावलेली झाडं आहेत ती जग म्हणजे जगवाईसुद्धा लागतात, नुसतं झाडं लावली का चालत नाही. पण आपली झाडं की नाही छान अशी झालेली आहेत. तर झालं सगळं पाण्याचं करून झालं आणि मग मी आलेले हॉलमध्ये सर्व क्लीन करायला, म्हणजे सगळं पुसून वगैरे घेतलं, कारण धूळ वगैरे पण सगळं असतं आणि लादी पुसायला आता सुरुवात केलेली आहे. तर तुम तुम्हाला दिसतंय माझ्या हातामध्ये मॉप तुम्हाला दिसतोय बघा, नवीन आणलेला तुम्हाला दाखवला होता. आणि ह्या मॉपवरनं मला एक गोष्ट आठवते, म्हणजे जेव्हा वापरायला सुरुवात केली ना मला जमतच नव्हता, अगदी दोन ते तीन दिवस मी अक्षरशः ना हैराण झाले, म्हणजे कसं वापरायचा कसं वापरायचा, कारण त्याला किती लॉक असतं त्या मॉपला.
तर तुम्हा सर्वांचे मी अगदी आभार मानेन. आपल्या एक ताई आहेत, त्यांनी मला कमेंट केली होती की प्रिया म्हणजे त्यांनी मला वाटतं ओळखलं असेल की मला जमणार नाही वापरायला, आणि त्यांची अशी कमेंट आली की प्रिया त्या हँडलला की नाही म्हणजे लॉक असतो तो कसा खोलायचा कसा वापरायचा हे त्यांनी मला सांगितलं आणि त्यांच्यामुळेच मला की नाही ते जमलं आणि तशा पद्धतीने मी केलं. आणि आत्ता मी व्यवस्थितपणे तो मॉप आहे ना तो म्हणजे पुसायला वगैरे घेते आणि खूप असं सोपं झालेलं आहे तो मॉप घेतल्यामुळे. पटापट सगळं घरातलं की नाही काम होऊन जातं. त्याच्यामुळे त्या ताईंचे अगदी मनापासून मी आभार मानते. ते बघा माझं बछडं एक कसं बसलंय ते बाहेर. चला आम्ही नको पाणी भरण्यामध्ये बिझी ना सगळीजणं. बाबू चला घरात, चला चला खायला, चल खायला देते, चल ये. आत्ता सगळं माझं झालं घरातलं. आता म्हटलं ह्या दोघांना जरा बघू दे म्हणून मी आली. तर वाघ्या की नाही त्या साईडला झोपला होता, कुठे गेला तो, गेला घरामध्ये. त्याला मी घरात घेऊन गेली इथे त्याच्या रोजच्या ठरलेल्या जागेवरती, म्हणजे त्या मातीमध्ये समोरच्या. आता ही जी चहाची पात आहे ना ती पण आता उचलते. तुमच्या सर्वांच्या बऱ्याच कमेंट आलेल्या आहेत की उन्हामध्ये सुकू नको, त्याच्यामुळे आता ही उचलून आहे ना मी आतमध्ये घेते. हा बघा आला, दोन तास सकाळी मस्त असा डॅमजवळ फिरून आलेला आहे. एकटाच गेलेला, शेरू आपला नव्हता गेलेला. असा हा मध्येच गायब होऊन जातो. चला घरात, चला दोघांनी, चला घरात ये. बाबा गेला आता, कुणालचे बाबा गेलेत मोटर बंद करायला पाण्याची. चला चला घरात, चल माझं बच्चे, ये ग ये ग ये. आज नाव नाव पण करायचे नंतरला. आज आमच्याकडे की नाही खूप असा उशीर झालेला आहे नाश्ता बनवायला पण. पाणी असलं ना की अशी गडबड असते, सगळं लेट होऊन जातं. तर आता घाईघाईमध्ये शेवया असतात ना शेवया, हे बघा त्याचा उपमा आता बनवला आहे. म्हटलं हेच लवकर होईल, नाही तर बाकीचं असं काय करायला गेले असती तर लेट झालं असतं. झालं आहे जरा एक दोन मिनटं फक्त ना मी एक वाफ येऊ देते. वाघ्या शेरूला पण भूक लागले. तर त्यांचं हे चिकन बघा आणलं होतं काल येताना, काल बघा मार्केटला गेले होते ना, तर हे आता हे कुकरमध्ये पटकन असं बॉईल केलं, म्हणजे चुलीवरती शिजवते मी, पण आज उशीर झाला त्याच्यामुळे कुकरमध्ये टाकलं म्हणजे पटकन होऊन जाईल. आणि हे आता सूप बघा असं बाहेर काढून ठेवलं, गरम आहे ते पण, पटकन गार करायचं आहे, फॅन खाली घेऊन जाते. हे असं वरचं पाणी असतं ना, हे त्यांना भरपूर असं आवडतं प्यायला वगैरे. आणि आता थंडी आहे ना, तर थंडीतनं कसं हे खूप असं हेल्दी सूप आहे. कुणाला त्यांचं जेवण आहे ना मिक्स करतो, तुम्हाला दाखवते. तो बघा आता वेटिंगलाच बसलाय वाघ्या. वाघ्या चपात्या बनवल्यात पटकन. ओ वाघू बघा हलतंय, भूक लागली का असं असतं आमच्याकडे. हे जरा गार करते, मोठ्या पसरट भांडे टाकते म्हणजे लगेच गार होईल.
तिथे ठेवू काय ना, तिथे आता आपण इथे बसलो ना, इथे येऊन बसलो ना, इथेच झोपलो. तेव्हा पूर्ण ते थंड असं शांत आहे इकडे.
पळवी पण छान होते ना. तुला कलिंगड खायचं आणू?
एवढं दिलं काय खाणार?
हा.
आज जरा पुढे का पिऊ, तर पाणी कडायला आलं असेल, थांब जरा.
आली एक मिनिट. तर इथे आता दुपारच्या जेवणाची मी तयारी केलेली आहे. कुकर माझा लावून झाला होता. कुकरमध्ये भात आणि टोमॅटो हे शिजायला लावले होते. मागे एकदा तुम्हाला ना मी म्हणजे रविवारीच व्हिडिओ दाखवला आणि त्यात टोमॅटोचा रसा दाखवला होता. तर एका ताईंनी कमेंट केली होती की प्रिया टोमॅटोचा रसा तू कसा केलास ते दाखव आम्हाला. तर आज आमच्याकडे पुन्हा टोमॅटोचा रसा बनतोय. आता काय झालं आहे की बघा आता टोमॅटो स्वस्त आहेत मार्केटमध्ये. आता रोज ते डाळ वगैरे खाऊन खाऊन पण कंटाळा येतो ना, तर असं अधनंमधनं टोमॅटोचा रस्सा वगैरे असं केलं ना की खायला पण असं खूप मजा येते आणि एकदम चविष्ट टेस्टी असा टोमॅटोचा रस्सा बनतो. आपल्या जिभेला की नाही छान अशी चव पण येते ह्या टोमॅटोच्या रस्स्यामुळे. तर कुकरमध्ये हे टोमॅटो आहेत ना शिजून घेतले, भात आणि टोमॅटो असे लावून घ्यायचे आणि त्याच्यानंतर थंड झाल्यानंतर त्याची वरची साल आहे ना ती काढून साईडला करून ठेवली. आणि त्याच्यानंतर सुक्या मिरच्या ज्या असतात ना त्या मी पाण्यामध्ये भिजत घातल्या होत्या. त्या एक दहा ते पंधरा मिनटं भिजवायच्या सुक्या मिरच्या आपल्या गरजेप्रमाणे, म्हणजे आपण किती तिखट खातो त्याप्रमाणे मिरच्या आपल्याला घ्यायच्या आहेत. ओलं खोबरं घेतलेलं आहे मिक्सरमध्ये आणि त्या भिजवलेल्या मिरच्या त्यात टाकलेल्या आहेत. जिरा टाकलेला आहे, आलं आणि लसूण हे सगळं आपल्याला मिक्सरमध्ये छानसं असं बारीक की नाही वाटून घ्यायचं आहे. आणि ते वाटून झाल्यानंतर टोमॅटो आहेत ना ते सुद्धा मिक्सरमध्ये घालायचे आणि वाटून घ्यायचे. टोमॅटोची सालं आहेत ना ती काढून टाकायची, ती साईडला करून टाकायची, ती नाही आपल्याला वापरायची. पण ज्या पाण्यामध्ये आपण टोमॅटो शिजवलेले आहेत ते पाणी मात्र फेकून नाही द्यायचं, ते पाणी की नाही तसंच ठेवायचं. तर टोमॅटोसुद्धा बघा छान असे बारीक मिक्सरमध्ये वाटून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर लगेच इथं फोडणी करायला सुरुवात केली. आता सकाळी ज्या कढईमध्ये मी शेवयांचा उपमा केला होता तीच कढई घेतलेली आहे. तेल टाकलेले आहे कढईमध्ये, फोडणीमध्ये कांदा टाकला आहे आणि कढीपत्ता टाकलेला आहे. त्याच्यानंतर तयार केलेलं जे वाटण होतं ना म्हणजे सुक्या मिरचीचं आणि ओल्या खोबऱ्याचं वगैरे ते ते परतून घेतलं चांगलं. एक दोन ते तीन मिनटं चांगलं असं परतून घ्यायचं. गॅस थोडासा मीडियम ठेवायचा आणि त्याच्यानंतर वाटलेले जे टोमॅटो आहेत ते यात घालायचं आणि चांगलं असं एक दोन ते तीन मिनटं ते सुद्धा चांगलं असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे परतून घ्यायचं जरा. आणि त्याच्यानंतर आपल्या अंदाजाने त्यात पाणी घालायचं आहे. आता हे जे पाणी आहे ना ते मिक्सर वगैरे सगळं धुवून घेतलं आहे आणि टोमॅटो ज्यात उकडले ते पाणी ते आहे त्यात पाणी घालून झाल्यानंतर आपल्याला समजतं की आपल्याला किती पातळ हवं आहे किती घट्ट हवं आहे, त्याप्रमाणे पाणी आपण घालून घ्यायचं. त्याच्यानंतर एक दोन ते तीन कोकम घालायचे. तुम्हाला आवडत असेल तर चिंच पण तुम्ही घालू शकता.
चवीप्रमाणे मीठ घातलंय, कोथिंबीर घालायची आणि त्याच्यानंतर थोडीशी हळद ह्याच्यामध्ये घालायची. हळदीचं प्रमाण की नाही थोडंसं म्हणजे कमी ठेवायचं. तुम्हाला जर का छान असा ऑरेंज रंग हवा असेल टोमॅटोच्या रशाला म्हणजे साराला, तर हळदीचं प्रमाण थोडंसं कमी ठेवायचं. आणि सुक्या मिरचीमुळे हा असा रंग की नाही येतो या साराला, त्याच्यामुळे सुक्या मिरचीचा वापर नक्की करायचा. एक पाच मिनटं स्लो गॅसवरती शिजत ठेवायचं. तर हे बघा, हे आपलं टोमॅटोचं सार छान असं बघा रेडी झालेलं आहे. आता किती घट्ट हवं आहे, किती पातळ हवं आहे त्याप्रमाणे शिजवायचं. आता मी ते गॅस ना बंद करते. गरमागरम भातावर द्यायचं मस्त एकदम. कचरा साईडला करून ठेवा, समजलं? इकडे तिकडे फेकू नका. म्हणजे माझं डबल काम कोण करतं सगळ्यात जास्त, तर कुणालचे बाबा, ते बघा. <laughs> तर आता गेले संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि मला वाटतं मी आज तुमच्यासमोर आलेलीच नाही ना बोलायला. नाही आले, तेच मी कुणालच्या बाबांना सांगते. आज म्हटलं मी कॅमेरासमोर बोललेलीच नाही आहे. आज खूप असा दिवस आमचा कामाचा, म्हणजे ज्यावेळेस असं झाडांना पाणी बिणी घालायचं असतं ना, पाण्याचं काम जेव्हा असतं त्यावेळेस असं भरपूर असं बिझी दिवस असतो सगळ्यांचा आमचा. आत्ता काय घेतलं आहे करायला कुणालच्या बाबांनी, कलिंगडाच्या ज्या आपल्या वेली आहेत ना त्याला खत पाणी करतात. तुम्हाला मी दाखवते काय काय खत घालतात ते. आणि भाग्या शेरू यांना आंघोळ घालायचे, दोघं पण पळाले, समोरच्या रानात गेलेले आहेत. जिथे आपण जातो ना लाकडं आणायला, त्या रानामध्ये दोघं जण तर पळाले आहेत. येतील थोड्या वेळाने, आले की लगेच त्यांना पकडणार, त्यांना बांधणार आणि फटाफट त्यांना आंघोळ घालून घेणार. खूप दोघं जण घाण झालेले आहेत. घाण म्हणजे मला वाटतं पंधरा दिवस झाले असतील ना आंघोळ घालून त्यांना.
थंडी आहे ना आता,
थंडी आहे त्याच्यामुळे जास्त असे घालत नाही, नाहीतर असं आम्ही ठेवत नाही. थंडीमध्ये जरा थोडंसं जरा हे पण करावं लागतं ना, नाहीतर आजारी पण पडायचे चान्स असतात. आणि आता असं वाटतं की नाही त्यांना घालावं आंघोळ, कारण असं वाटतं घाणबीण झालेले, माती बिती सगळं दिसते अंगाला.
थंडीमध्ये बघायला.
तर चला आता खत पाणी बघूया. पसारा हा बघा, तो टेबल आहे ना तो तुटलेलाच होता, तो त्याचं काढलं ते तळाचं ते तिथं फेकलेलं आहे. आणि हे बघा ह्या प्लॅस्टिकचं सगळं हे काय काय आहे बिनकामाचं, ते सगळं आता उचलायचं. आणि आता इथे खत पाणी करायला काय घेतलंय, शेण घेतलेलं आहे. म्हणजे जितक्या पण वेली काही जे पण आम्ही करतो ना त्यात शेण आणि राख चुलीतली ती बघा त्यात टाकलेलं आहे, एक झालेलं आहे बघा, राख आणि शेण टाकले. त्याला आता पाणी घालायचं. जमीन जरा उकळून घ्यायची ना.
अशी जमीन हलकी हलकी उचलायला लागते.
नाही आपल्याला एका ताईने विचारलं होते मागे की ताई तुम्ही काय घालता खत पाणी, तर हे असं असं घरचंच असतं म्हणजे
जेवढं ऑर्गॅनिक होईल तेवढं ऑर्गॅनिक वापर.
ऑर्गॅनिकच, हां घरचं सगळं. आता ही चिबूडची वेल आहे, तिला आता फळं धरतील की नाही माहीत नाही, काय वाटतं धरतील?
बघू, ईश्वर पावसामध्ये येतात, आपण आपलं काम करत राहायचं.
पावसामध्ये येतात ना. आता ही वेल की नाही आपोआप रुजले, आम्ही काय बियाण्यावर काय टाकलं नव्हतं, पण ती आपोआप रुजून आली.
आणि इथे पाण्याचा जोर आहे ना कलिंगडाला,
हां त्याच्यामुळे म्हटलं राहू दे, आता रुजले तर म्हटलं राहू देत ना, आपण बघूया. म्हणजे धरले तर चांगली गोष्ट आहे, आपल्याला चिबूड पण खायला मिळतील कलिंगडाबरोबर.
कलिंगड कलिंगडाला जोर असतो.
तर ह्या बघा अशा छान अशा वेली बघा आपल्या, आता सुटायला सुरुवात झाली आहे वेलींची.
आणि हे बघा कशी ही बाहेर पडली. आता हळूहळू फुलं धरायला पण सुरुवात होतील.
कलिंगड हातभर लांबच होते वेल, जास्त नाही.
जास्त का लांब होत नाही. तर अशा पद्धतीने बघा सगळं चाललंय आता. एक दोन तीन चार असे खड्डे करायचे, म्हणजे खड्ड्यामध्ये छान होतं ना. पाणी जास्त लागतं हो आमच्याकडे, पाण्याची अडचण आहे, काय तुम्हाला सांगू, भरपूर पाण्याची अडचण आहे आमच्याकडे.
पाण्याची म्हणजे पाणी जास्त म्हणजे त्यांना ह्यानीच पाणी सोडायचं असतं आपोआप.
नाही नाही पण पाणी पण आपल्याला जरा जपून जपून वापरावं लागतं ना त्याच्यामुळे, कारण आपले झाडं बिडं पण भरपूर आहेत. तर आता हे होईल एक दहा मिनटामध्ये होऊन जाईल हे सगळं काम. आणि खत देऊन झाल्यावर लगेच पाणी घालायचं.
त्यावर हलकी हलकी आता माती टाकायची आणि पाणी टाकायचं.
आता फळं
खत घातल्यानंतर भरपूर पाणी घालायचं, काही असेल
दिलेलं खत विरघळायला लागतं ना, म्हणून ना.
कोणतं पण खत घातलं की भरपूर पाणी घालायचं.
जमीन पण कशी सुकले उन्हाने. गेला गेला पुढं गेला, नाही दिसत आहे. चल वाघ्याला आपण आईस्क्रीम देऊया. चल वाघ्या आपण आईस्क्रीम खाऊया. ए वाघी चल वाघ्याला खाऊया. चल, ऐकलं का? मग टाइमपास होईल, परत अंधार होऊन जाईल.
कुणाल तू एक काम कर, शेरवाला तर फक्त त्याला बांध,
पाणीत पण तापलंय. पुन्हा पका त्याला गोड गोड बोलून घ्या.
नाही तो येईल तिकडे. आंघोळ घालतो बघितलं की येणार नाही तो इकडे.
हां मग पळाला तिकडे वरच्या साईडला गेला, येईल तू.
येईल.
<laughs> हे असं असतं त्यांना आंघोळीचं ना बरोबर माहीत पडतं. मी मगाशी म्हणाले ना नाव करायचे नाव करायचे, तो बघा एक एकाला पकडून बांधून ठेवलेली आहे आणि पाणी तापलंय एकाचं, आता दुसऱ्याचं ठेवते परत तापत.
हा बाबू थांब,
साधारण कोमट पाणी घेऊन आंघोळ घालणार असं, कारण वातावरण जर गारठा असतो ना म्हणून. चला नाव नाव करूया आपण, नाव नाव करायचे आज, पटापट करूया. चल. हे कशा करतो बोका आला, त्याला नाव करायची घेते त्याला मी गोड गोड बोलून घेते.
त्याला म्हणून तयार राहा.
तर वाघ्याला घेतले पहिला आंघोळ घालायला, कारण शेळू ना पळाला होता. हा बघा आलाय आता तो. ये बेटा, चला या चला या.
येणारच नाही तुझ्याजवळ.
त्याला घेते मी आता गोड गोड बोलून.
कुणाली बांधला तिकडनं सेंबू सुंबीत तर ठीक आहे.
कुणाल ये त्याला गपचूप बसलाय तो कुणाल, आणि त्याला बांध. चला मी आता जरा ना मदत करते कुणालच्या बाबांना. झाली आंघोळ झाली बघा. आंघोळ झाल्यानंतर अंथरूण व्यवस्थित सगळं घातलं होतं, सगळं दोघांनी विस्कळून टाकलेलं आहे. असे असतात दोघंजणं. आता रोज कसे ह्या टायमाला दोघं पण झोपलेले असतात, पण आज आंघोळ झाले म्हणून खेळायच्या मस्ती म्हणजे मूडमध्ये आहेत ते दोघं पण. मगापासनं त्यांचा दंगा चालू आहे, सगळं विस्कडलेलं आहे त्यांनी. मध्येच लाईट गेलेली त्याच्यामुळे तुमच्या शेअर नाही करता आलं, नाहीतर दाखवलं असतं तुम्हाला. शेरू आता बरं वाटतं ना एकदम? काय रे वाघ्या वाघुल्या?
चादर तुम्ही किती पण व्यवस्थित अंतरा ती जागेवर राहतच नाही आमच्याकडे, असं सगळं आहे. बसू त्यांना आता शांतपणे, थोड्या वेळाने झोपतील. बघा आता लाईट आल्यावर लगेच आमच्याकडे टी व्ही चालू करायची सुरुवात, कारण टी व्हीला मॅच आहे ना आता.
आज मॅच आहे.
आणि आता आम्ही घेतला आहे चहा प्यायला, मग अशा एकदा पिऊन झाला, आता हा दुसऱ्यांदा थोडा थोडा चहा पिते, जास्त काही पित नाही मी. तर चला मग आजचा व्हिडिओ आता इथेच थांबूया. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.